हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आज आहे तनिष्काचा वाढदिवस, पण तिच्या वाढदिवसानिमित्त आज आम्ही कुठे गेलो नाही, काय नाही, कारण ह्याचे पप्पा जे आहेत ना अगोदर बोलले येतो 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 आणि त्याच्यानंतर ते काय आले नाही, त्याच्यामुळे तिचा झाला मूड ऑफ, कारण ते काय माहीत कुठल्या कामात एवढे बिझी झाले ते त्यांना आज वेळच भेटला नाही. तर तनिष्काचा मूड ऑफ झाला आणि तिला वॉच पण घ्यायचं होतं, अँड्रॉइड वॉच घ्यायचं होतं. ती किती दिवस झालं बोलते घ्यायचे घ्यायचे घ्यायचे, पण तिला आज नाही घेता येत घेता आलं, तर उद्या बहुतेक घेऊ. हां, तर उद्या घेऊ. आणि उद्या मग थोडंसं दादरला पण जायचं आहे, कारण आता दोन तीन दो दोन दिवसांनी गावी जायचं आहे. तर बॅग वगैरे काढून ठेवल्यात, ते भरायच्यात. तर हे बघ इकडे बॅग काढून ठेवल्यात दोन्ही पण, एक ब्लॅक आणि एक ती, आणि एक तिकडे आहे ती. तन्मय इकडे अभ्यास करतोय. आणि आता म्हटलं जे आहे ते आम्ही खातो, आता मी काय बनवणार नाही काय नाही, कारण आम्ही आजचा प्लॅन असा होता की जेवायला वगैरे जायचं म्हणून, पण ते काय आले नाहीत. पण म्हटलं की ठीक आहे जाऊ द्या. आता इकडे आरोहीचा पण मूड खराब झालाय. <laughs> उद्या यांना सुट्टी असते, पण उद्या सुट्टी नाही आहे. यांचं हँडरायटिंग कॉम्पिटिशन आहे, आरोहीचं पण तन्मयचं पण. तनिष्काला उद्या सुट्टी आहे. तर स्वयंपाक तर काय दुपारी बनवलेला तर तेच खाणार, कारण बनवणार नाही, कारण खूप उशीर झाला. यांची वाट बघत बघत आता साडे दहा वाजले आणि कधी बनवणार कधी खाणार, त्यापेक्षा आता आहे ते खायचं आणि बसायचं. मी यांना पण सांगितलंय नाही तर नाही, मग मी बनवणार नाही आता, कारण आता कधी बनवणार कधी होणार, बारा वाजले, मला बॅग भरायचं अजून, सामान सगळं काढून ठेवलंय ते वेगळंच, आणि लय पसारा आहे. हां
तर
हां तर तनिष्काच्या बर्थडेचा आज पूर्ण असा पचका झाला, तिला काहीच भेटलं नाही आज. पण ठीक आहे, असो, बघूया उद्याच्या दिवशी काय होतंय ते. तर हेच तुम्हाला बोलायचं होतं. इकडे आरोहीचा तर सगळाच मूड खराब झालाय. <laughs> काय आरो स्कूलमध्ये न्यायला तनिष्काला चॉकलेट वगैरे आणले होते, चॉकलेट घेऊन गेली स्कूलमध्ये, वाटले टीचरला स्टुडंट्सला वगैरे. मग इथं ट्युशनला आज काय गेली नाही ती, बाहेर जायचं जायचं म्हणून चॉकलेट तेवढे वाटून आली मुलांना, घरी वापस झालं. त्याच्यानंतर ट्युशन पण नाही, बाहेर जायचं होतं तर बाहेर जायचं पण कॅन्सल, सगळंच कॅन्सल असं झालं. तर आमचा सगळ्यांचा मूड खराब झाला यांनी अचानक ते तसं केल्यामुळं. तर ठीक आहे, चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि हा छोटासा ब्लॉग मूड खराब असल्यामुळे छोटासाच ब्लॉग बनवते, कारण मुलांचा मूड खराब झाला आणि त्यांना बघून माझा मूड खराब झाला, त्याच्यामुळे बाय.